मित्रांनो, तलाठी भरतीची परीक्षा रद्द करून मित्रांनो तलाठी भरती रद्द करून MPSCला या ठिकाणी देण्याबाबत जी काही अपडेट समोर आलेली आहे, तर तलाठी भरती रद्द होऊन आता दीड महिन्यानंतर MPSC मार्फत परीक्षा होणार आहे का, त्या बाबतीत अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्याकडून समोर आलेली आहे. तर जी काही अपडेट समोर आलेली मित्रांनो ती पूर्णपणे नॉर्मलायझेशनमध्ये झालेला घोटाळ्या संदर्भात आहे. तर आता जी काही महत्त्वपूर्ण अपडेट मित्रांनो, तर MPSC मार्फत परीक्षा होणार आहे आणि प्रामाणिक विद्यार्थ्यांना आता न्याय भेटणार आहे मित्रांनो. आणि महत्त्वाचं म्हणजे 45% अधिक मार्क ज्या विद्यार्थ्यांना असतील त्यांचीच परीक्षा डबल होणार आहेत का, या बाबतीत अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली आहे. तर जी काही माहिती समोर आलेली मित्रांनो, तर आता पूर्णपणे मित्रांनो प्रूफ देण्यात आलेला आहे मित्रांनो. जसे की देवेंद्र फडणवीस साहेबांनी मागणी केलेली होती मित्रांनो की या ठिकाणी प्रूफ सादर करा, त्याच्यानंतर भरती रद्द होईल, हे होईल, ते होईल, त्याच्यानंतर MPSC मार्फत परीक्षा होईल आणि TCS बंद होईल. तर हा जो काही सगळा प्रकार आहे तर तो आता पूर्णपणे समोर आलेला आहे आणि त्याच्यानुसारच आता भरती रद्द होण्याची वेळ आलेली आहे मित्रांनो. तर संपूर्ण जी काही माहिती आहे आलेली तर डिटेलमध्ये मी तुम्हाला देणार आहे, त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, आणि मित्रांनो व्हिडिओला मित्रांमध्ये शेअर पण करून द्या आत्ताच आणि लाईक पण करून द्या. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर मित्रांनो या ठिकाणी समोर पाहू शकतात की स्पर्धा परीक्षा समन्वय समिती या ठिकाणी मित्रांनो याच्यानुसार माहिती समोर आलेली आहे की प्रति पाहू शकतात मित्रांनो निवेदन की माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, विषय तलाठी भरती परीक्षेचे या ठिकाणी मित्रांनो अनेक पेपर फुटल्याने तलाठी भरती परीक्षा म्हणजे तलाठी भरतीच रद्द करून 45 दिवसांच्या आत MPSC मार्फत परीक्षा घेण्याबाबत हे मित्रांनो या ठिकाणी परिपत्रक आहे मित्रांनो, निवेदनपत्र समोर तुम्हाला दिसत असेल. तर आता महत्त्वाची जी काही माहिती तुमच्यासाठी ती हीच आहे मित्रांनो की बघा या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल चांगल्या पद्धतीने की कोणकोणत्या ठिकाणी पेपर फुटलेले आहे आणि किती जागांसाठी मित्रांनो या ठिकाणी तलाठी भरतीचं पूर्णपणे स्वरूप देण्यात आलेलं आहे. आता इथं पूर्णपणे देण्यात आलेलं आहे की नॉर्मलायझेशनमध्ये उमेदवारांचा जो काही गुणधर्म आहे म्हणजे मित्रांनो नॉर्मलायझेशनमध्ये जो काही गुणधर्म आहे मित्रांनो त्याच्यामध्ये पूर्णपणे छेडछाड झालेली आहे असं सुद्धा इथं सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर नाशिकला पेपर फुटलेला आहे समोर तुम्हाला दिसत असेल. त्याच्यानंतर पिंपरी चिंचवड, त्याच्यानंतर अहमदनगर जिल्हा, त्याच्यानंतर वर्धा, त्याच्यानंतर अमरावती, त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर, तर अशा अनेक ठिकाणी मित्रांनो पेपर फुटलेले आहेत. आणि याच्यामधून विद्यार्थ्यांची एकच मागणी आहे की तलाठी भरती रद्द करा, नाहीतर मित्रांनो या ठिकाणी जो काही पेपर झालेला आहे त्याच्यामध्ये आता काहींची मागणी आहे की डायरेक्टली पूर्णपणे भरती रद्द करून वापस घेण्यात यावी परीक्षा MPSC मार्फत पुन्हा 45 दिवसामध्ये असं इथं सांगण्यात आलेलं आहे. काहींची मागणी अशी आहे की फक्त नॉर्मलायझेशनमुळे जो काही गैरप्रकार झालेला आहे तो सॉल्व्ह करून या ठिकाणी विद्यार्थ्यांना न्याय दिला पाहिजेत मित्रांनो. तर अजून काही याच्यामध्ये विद्यार्थ्यांची वेगळीच मागणी आहे की 45% जास्त उमेदवारांना मार्क मिळालेले आहे तर त्यांनी जास्तीत जास्त त्यांचीच परीक्षा झाली पाहिजेत, हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजेत.
तर बघा, याच्यामधून सांगण्याचं एकच गोष्ट मित्रांनो मी करतोय आणि ती म्हणजे मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे जो काही अन्याय विद्यार्थ्यांवरती होतोय मित्रांनो, पेपर फूट झाला मित्रांनो, आपण हजार हजार रुपयांपर्यंत फी भरलेली आहे आणि जो काही पेपर फुटी झालेला आहे मित्रांनो तो लक्षात घ्या की त्याच्यामुळे मित्रांनो या सगळ्या गोष्टी घडत आहे. पहिले पेपर फुटी, त्याच्यानंतर विद्यार्थ्यांचे मार्क कमी होत आहे, त्याच्यानंतर त्यांची निवड रद्द होण्याची वेळ येते आणि जे विद्यार्थी कमी मार्क घेणारे होते तर ते आता प्रचंड मार्कांनी पुढे गेलेले आहे मित्रांनो, लक्षात घ्या. तर हा जो काही सगळा प्रकार आहे मित्रांनो, त्याची जी काही मित्रांनो CCTV आहे, त्याच्यानंतर प्रूफ आहे, तर ते संपूर्ण मित्रांनो या ठिकाणी सर्व देण्यात आलेलं आहे. आणि मित्रांनो जसे या ठिकाणी मित्रांनो ही संपूर्ण गोष्ट समोर जाईल, जशी मित्रांनो ही संपूर्ण गोष्ट समोर जाईल मित्रांनो, मग त्याच्या बाबतीत माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब निर्णय घेतील. आता मी तुम्हाला सांगून देतो, जर मित्रांनो परीक्षा डबल झाली तर मित्रांनो त्याच्यामागं नुकसान कोणाचंही होणार नाही आहे, प्रामाणिक विद्यार्थ्यांना फायदा होईल आणि ज्यांनी गैरप्रकार केलेला आहे, ज्यांनी मित्रांनो चुकीच्या पद्धतीने मार्क ज्यांना मिळालेले आहे, तो पूर्ण मॅटर सॉल्व्ह होऊन जाईल मित्रांनो. ते कसं, जर मित्रांनो परीक्षा भरती रद्द झाली तर मित्रांनो MPSC मार्फत 45 दिवसानंतर झाला पाहिजेत मित्रांनो, म्हणजे व्हायला पाहिजेत, म्हणजे होईल मित्रांनो. आणि 45 दिवसानंतर झाली तर ती एकाच दिवशी ठेवण्यात आली पाहिजेत मित्रांनो, म्हणजे नॉर्मलायझेशन करण्याचा इथं काही संबंध येत नाही. त्याच्यामुळे मित्रांनो जे या ठिकाणी विद्यार्थ्यांची मागणी ती शासनाने पुरी करायला पाहिजेत मित्रांनो, एवढीच माझी शासनाला रिक्वेस्ट राहील आणि शिंदे साहेबांना सुद्धा. तर आता याविषयी तुम्हाला काय वाटतं की परीक्षा पुन्हा झाली पाहिजेत आणि महत्त्वाचं म्हणजे MPSC मार्फत लवकरात लवकर एका दिवशी व्हायला पाहिजेत का, हे सुद्धा मित्रांनो व्हायला पाहिजेत. आणि बघा, परीक्षा शुल्क भरण्याची वेळ पण येऊ शकते, तर त्याच्यासाठी पण तुम्हाला तयार राहावं लागेल मित्रांनो. तर अशा विद्यार्थ्यांच्या मागण्या आहे, काही विद्यार्थी आंदोलनाच्या चक्करमध्ये मित्रांनो, परंतु असू द्या, शिंदे साहेब मित्रांनो जे काही आपले मित्रांनो सरकार आहे ते आपल्या हितासाठी निर्णय घेत असतात, तर साहेबांनी पण विद्यार्थ्यांच्या हितासाठी चांगल्या पद्धतीने निर्णय घेतला पाहिजेत. जे काही पुरावे सादर होत आहे त्याच्यानुसार विद्यार्थ्यांना न्याय दिला पाहिजेत मित्रांनो. तर विद्यार्थी मित्रांनो काळजी करू नका, लवकरात लवकर आपल्याला या संदर्भात अपडेट पाहायला भेटणार आहे. तर जसे समोरच्या अपडेट येतील तसे मी तुम्हाला सर्वप्रथम देणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तलाठी भरतीचं फायनल मेरिट कोणत्या कॅटेगरीसाठी किती लागेल तर ते मी तुम्हाला समोरच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. त्याच्यामुळे समोरच्या अपडेट सर्वप्रथम पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर पण करा, काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा आणि तुम्हाला जर काही डाऊट वाटत असेल तरी कमेंटमध्ये विचारा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.